नमस्कार. आज WorldBrainDay म्हणजेच जागतिक मेंदू दिन. मेंदू म्हणजे आपल्या शरीराचा कंट्रोल रूम, पण आपण त्याचं आरोग्य किती जपतो? तणाव, झोपेचा अभाव, चुकीचा आहार, मोबाईलचं, कम्प्युटरच्या स्क्रीनचं व्यसन हे सगळं आपल्या मेंदूवरती परिणाम करतं. वृद्धांमध्ये विसरणं, तरुणांमध्ये चिडचिड या सगळ्या गोष्टी मेंदूला त्रास झाल्यामुळं, त्याचं आरोग्य न जपल्यामुळं ही सर्व लक्षणं दिसत आहेत. पाहूयात मेंदूचं आरोग्य जपण्यासाठी 5 सोप्या सवयी. सकस आहार, शांत झोप, रोजचा व्यायाम, नवीन गोष्टी शिकणं आणि सर्वात महत्त्वाचं तणावावरती नियंत्रण. तर आशाताई, तुमचं मार्गदर्शन, तुमची जनजागृती, तुमचे कष्ट गावात बदल घडवू शकतात. आज जागतिक मेंदू दिनानिमित्त प्रत्येक घरात हा संदेश पोचवा की मेंदूचं आरोग्य जपा आणि आयुष्य सुंदर करा. जनजागृती करण्यासाठी हा व्हिडिओ आपल्या गावात सर्वांना शेअर करा. एक पाऊल मेंदूच्या आरोग्याकडे.